धडगावमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकावर हल्ला. निगदी फाटा परिसरात आरोपींनी पथकावर केली दगडफेक. जप्त केलेल्या एकोणीस लाखांचा अवैध दारू साठ्यासह चार चाकी वाहन घेऊन तस्कर फरार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात अवैध दारूवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकावर जमावानं हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडलीय. निगदी फाटा परिसरात आरोपींनी पथकावर दगडफेक करत जप्त केलेली दारू आणि वाहन बळजबरीनं पळवून नेले. मिळालेल्या माहितीनुसार निरीक्षक राजेश सपकाळ यांच्या पथकानं निगदी शिवारात छापा टाकून एकोणीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला होता. यामध्ये विदेशी दारूचे दोनशे बॉक्स आणि एका पिकअप वाहनाचा समावेश होता. मात्र कारवाई सुरू असतानाच बुधा झांगडे आणि सुरेश झांगडे यांच्यासह दहा ते बारा जणांच्या जमावानं पथकाला घेरले. वाहन पुढे नेल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत आरोपींनी जोरदार दगडफेक केली आणि जप्त केलेला मुद्देमाल बळजबरीनं लुटून नेला. या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली असून शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. धडगाव पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nandurbar bulletin live, Nandurbar.